नमस्कार, जय भीम, जय शिवराय सर्वांना. शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता? माझा तर अजून नाही झाला, स्वयंपाकाची तयारी चालली बघा. काल फ्लावर आणला होता, मी फ्लावर निवडते. काल बा पुलाव केला, त्याच्यात टाकला होता थोडा थोडा राहिला, तर म्हटलं आता चला दाजींना टिफिनला द्यावं. तर बघा फ्लावर मी निवडून फ्लावर बटाटा कापून घेतलाय. त्याला टमाटा पण एक धुवायला त्याच्यातच ठेवला, कढीपत्ता ठेवला. आता मी याला थोडंसं उकळून घेते आणि याची भाजी बनवते. आता सगळं कामं आवरली बघा, अकरा वाजलेत. आता मी निघाले बाहेर, हॉस्पिटलला जावं म्हणलं, पण बघू आता उशीर तर खूप झालेला आहे. जर हॉस्पिटल राहिलं उघडत जाईल, नाही तर मुलांना शाळेतनं घेऊन तशीच येईल. मग काय करणार मग? पाय लय दुखतात ते माझे रात्रीपासनं, कालपासनं दुखतात. काल आमच्याकडे पाणी नव्हतं आलं घरामध्ये, तर त्याच्यामुळे मी काल दोन तीन बादल्या उचलल्या. जास्त जड उचलल्यामुळे मला नाही का पाय लय दुखतात, तर आज लय जास्त दुखायला लागलेत. तर मी निघाली आता. अनमोलला सुट्टी होती तर अनमोल घरीच आहे. पण आरोहीला आदित्यला घेऊन यावं शाळेत, आता हॉस्पिटल असेल उघडं तर जाईल, नाही तर येईल. तर येता येता मला नाही का बघा गेटामध्येच अनमोलचं पार्सल आलं होतं. तो मी पार्सल घेऊन परत आले, नंतर गेली. आता मी चालले तर भरपूर ऊन पडले आज, त्याच्यामुळे मग मी काय केलं, तोंडाला बघा कशी ओढणी बांधली. लईच ऊन आहे उन्हाळ्यासारखं. पाऊस एवढा पडून गेला आणि कालपासून ऊन पडलेले लय. मग मी ओढणी बांधली, आले मी शाळेजवळ बसले. शाळे सुटायला तर टाईम आहे. तोंड बघा माझं दुखतं त्यामुळं कसं झालंय. शाळा सुटाय भरपूरच टाईम आहे तिथं. शाळेच्या जराशी पुढं बसायला थोडंसं भिंत आहे, त्याच्यावरच मी बसले. तो पण म्हटलं बसला आणि म्हटलं चला व्हिडिओ थोडासा काढावा म्हणलं. आणि त्या रोडला समोर बघा मेट्रोचं काम चालू आहे. तर मेट्रो जा येते इथं बघा, समोर स्टेशन आहे मेट्रोचं. पण आता सध्या तर आहे ना दोन महिने मेट्रो बंद आहे. तर दोन महिने मेट्रो बंद ठेवला कसं काय व्हायचं? शाळेत जे मुलं येणार आहे त्यांचं, आता शाळेतल्या मुलांचं कसं काय येणार जाणं होणार, आता किती पंचायत होणार. कारण ही मेट्रो तर इथपर्यंतच होती, ते आता बघा पुढंपर्यंत याचं काम झालंय. तर ते म्हणजे ट्राय करतात मेट्रो पुढं न्यायची, त्यामुळं बंद ठेवलेली आहे मेट्रो दोन महिने. आणि दोन महिन्यानंतर परत पुढ पुढंपर्यंत पुढचं स्टॉप होणार आहे, त्याच्यामुळं ठेवले. मी घरी आली, मग दुखतंय त्यामुळं मी आज काही स्वयंपाक जास्त केला नाही. सकाळी भाजी चपाती केलेली, फ्लावरची भाजी चपाती. रात्रीचा हा पुलाव राहिला होता, मी जेवाय घेतलं पुलाव भाजी. आणि अनमोल बघा बसल्या, अभ्यास झालाय त्याचा, तर म्हणला थोडा ब्रेक घेतो, तर तो बघतोय आता फोन. मी जेवत होते.
आधी मुलांना दिले जेवण आणि मग म्हटलं आता मी जेवावं. पाय तर लय दुखत होते, पण म्हटलं पटापट जेवून जराशी पडावं, जरा बाम लावून पायाला. तर अनमोल म्हणला मला नको दाखवू मम्मी. तर मग मी आता झोपायला लागले. आरोही अभ्यास करते, अनमोल आता अभ्यास करायला. दोन वाजले दुपारचे. तर मी म्हटलं आता जराशी नाही का पडावं. तर पाय तर दुखत होते, चैन नव्हतं जीवाला, पण तरी पण पडले. म्हटलं थोडंसं चार वाजेपर्यंत आराम करून. हॉस्पिटल तर बंद झालं तर मी येईपर्यंत, त्यामुळे मग हॉस्पिटलला कामं अर्धे ठेवलेत. जेवल्यानंतर भांडी बघा तशीच गोळा करून ठेवलेत, मी घासली नाही. म्हणलं आता जरा झोपलं आणि उठून घासन म्हणलं भांडी. पण पडाना. आदित्य गेलं बाहेर, आला शाळेत जेवला आणि जरा म्हणलं मग बाहेर गोट्या खेळतो म्हणलं तर खेळ म्हटलं. आणि मी आता म्हटलं झोपावं होतं. बघा पाय कसे माझे, बघा कसे झालेत पाय. सुजले तर काय नाही बरं का, पण जड वस्तू उचलल्यामुळं मला असं वाटायला लागलं दुखतात. बघा कशा शिरा दिसायला लागल्यात पायाच्या. ह्या पायात माझ्या जोडवेच नाही एक, चिखल्या पडतात त्यामुळे मी नाही घातलं. आणि सुजला नाही बरं का, मी बाम लावलाय थोडासा. आता म्हटलं संध्याकाळी जाईन हॉस्पिटलला, कारण आता तर काय होणार नाही, हॉस्पिटल बंदच आहे. संध्याकाळी पाचला उघडलं जाईल मी. बघा सुजले तर नाही बिलकुल माझे पाय, पण दुखतात ते जड उचलल्यामुळं. मागं पण मला उन्हाळ्यात असा त्रास झाला होता पायांचा, एवढे दुखतात. आरोहीने दाबले थोडेसे आणि ऊन भरपूर पडले आज. दोन दिवसाचे कपडे बघा घरात अर्धे थोडे सुकलेले टाकलेत, बाहेर पण टाकलेत मी. ऊन चांगलंच पडले आज जराशी, म्हणलं कपडे सुकून निघतील. म्हणलं कपडे सुकवायला टाकलेत, म्हणलं आता जाऊ दे सुकल म्हणलं तर जरा झोपते आता मी जरा. तीन वाजत आले तरी पोरांचं हे ते करतात. आता झोपून भांडी ठेवलेत घासायचे, उठल्यावर घासन म्हणलं मी भांडी, कारण मला होईनाच आता घासायचे, इतकं मला त्रास व्हायला लागलाय, लई त्रास व्हायला लागलाय. काय दुखायला लागल्यावर काही सुचत नाही ना, काही सुचना मला तर काही समजेना. हो पोरांना जेवण दिलं तर आता झोपले होते मी दोन तास, उठले झोपेतनं, तोंड बघ माझं कसं झालंय. झोपेतनं उठली आणि मग तर चाललंय अजून अभ्यास. एक एक तासभर झोपली मी, चार साडेचार झाले. म्हणलं तर पोरांना भुका लागल्यात, म्हणून मग मी एक ब्रेड आणा आणायला लावलं आरोहीला. आणि बघा ब्रेडचे पॅटीस केले. म्हणलं चहा ब्रेड तर पोरांना गोड नको वाटतं, तर म्हणलं थोडं काय पाच दहा मिनिटाचं काम आहे. मग मी ब्रेड चे पॅटीस केले, भांडी घासले आणि बघा आरोहीला घेऊन निघाले. साडेपाच पावणे सहा झालेत हॉस्पिटलमध्ये. तर निघाले आता हॉस्पिटलला. काय नाही उठले ना अशी तोंड धुवून निघाले मी चहा पिऊन. बघा आभाळ तर आलेलं आहे थोडंसं, उजेड तर चांगलाच आहे अजून. आता हॉस्पिटलमध्ये जातोय.
किती उजेड आहे बघा. आणि विशेष असं झालेलं आहे की हॉस्पिटलमध्ये आम्हाला इतका उशीर झाला गर्दी असल्यामुळं, येईपर्यंत बघा किती अंधार झाला, लईच अंधार झाला येईपर्यंत. बघा त्या जंगलातून आता जायचं. <laughs> माणसं असतात तशी, काही असं नाही, पण आरोही घाबरती. अंधार पडलाय, पावणे आठ झाले ते येईपर्यंत. लय गर्दी होती हॉस्पिटलला. हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ काही काढलाच नाही मी, कोणच नव्हतं पहिले सुरुवातीला गेले तेव्हा. पण डॉक्टर कसे नाश्ता करायला गेले होते, त्याच्यामुळं तिथं कोणच नव्हतं. आम्ही बसलो, मग हळूहळू लोक आली. पण येईपर्यंत डॉक्टर हे सगळं येईपर्यंत लईच उशीर झाला बरं का. आणि मग औषध गोळ्याला लाईन, ह्याला त्याला गर्दी, नंबर लावेपर्यंत आम्हाला लईच उशीर झाला. यायला आरोही आरोहीला खाऊ घेऊन दिला मी येताना आणि खाती आरोहीन. बघा किती अंधार. आरोही लय घाबरायला लागली, मम्मी मला भीती वाटते. पण काय घाबरायचंय, नेहमीचा रस्ता आहे. आम्ही व्हिडिओ पण काढायला इथे येतो रात्री आठ आठ साडेआठ वाजता. अनमोल संध्याकाळी जेवल्यावर इथं फिरायचं. एवढं काही भिण्यासारखं नाही, पण आरोही घाबरते, ती छोटी आहे ना. पण आमच्या अवतीभोवती एवढं मोठं जंगल आहे, मेन सिटीमध्ये इतकं मोठं जंगल आहे. आणि रात्री काय कसे सरपटणारे प्राणी लय असतात ह्या टायमाला इकडं, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटली. किती अंधार झाले बघ बघा तुम्ही. एवढ्या अंधारातून नाही लाईट नाही काय, जागोजागी फक्त लांब लांब लाईट, किती अंधार आहे. रोड आहे चांगला, असं काही नाही. आरोही घाबरते तर मला हसायला लागले, तर म्हणलं जाऊ दे. आणि बघा, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि याच्या पुढचा संध्याकाळचा पण व्हिडिओ मी पुढच्या उद्या सकाळी व्हिडिओ टाकणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. आता मी मला उशीर तर झालाय, जाऊन स्वयंपाक करायचा आहे. तर जाऊन आता मी वांगे तर घेऊन आले, वांग्याची भाजी, भात, चपात्या, मला एवढा स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक करायचा आहे. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.